आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे मनसरवरून. रामटेक तालुक्यातील मनसर येथील 15 वर्ष मुलाचा रेल्वेखाली कटून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना रामटेकवरून इतवारीसाठी जाणाऱ्या रेल्वेने 8 वाजताच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार मनसर येथील 15 वर्षीय आर्यन किशोर केकते हा एकटाच आपल्या शेतात सकाळी 8 वाजताच्या सुमारास जात होता. तो स्वतःच्या सायकलने आपल्या शेताकडे निघाला होता. सायकल रेल्वे रुळाच्या कडेला उभे करून स्वतःच्या शेतात पायदळ जाण्यासाठी तो निघाला असताना रामटेककडून इतवारी नागपूरकडे जाणाऱ्या रेल्वेने त्याला धडक दिली आणि 50 फुटापर्यंत मृतदेह फरफटत गेले. यात मुलाचे डोके शरीरापासून वेगळे झाले. या घटनेच्या वेळी मुलाने कानात एअरफोन लावून असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. या घटनेची माहिती रेल्वे पोलिसांना आणि रामटेक पोलिसांना देण्यात आली. रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेण्यात आले. मात्र यावेळी रेल्वे पोलिसांना माहिती देऊन सुद्धा रेल्वे पोलीस घटनास्थळी पोहोचले नाही, असे गावकऱ्यांनी सांगितले. या घटनेने पुन्हा एकदा रेल्वे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अचानक घडलेल्या या दुर्दैवी घटनेने संपूर्ण मनसर परिसर हळहळ व्यक्त करीत आहे. Maha darpan news करिता करण खडोदकर, रामटेक.